नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील सोळा नंबरचा धडा ज्ञानेंद्रिय यातील आपण आपण काय शिकलो त्याचबरोबर स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे शंभर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू ज्ञानेंद्रिय यामधील आपण काय शिकलो आणि स्वाध्याय. आपण काय शिकलो आता याचा आढावा घेऊ. ज्ञानेंद्रियामुळे आपल्याला सभोवतालच्या परिस्थितीची माहिती समजते. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली पाच ज्ञानेंद्रिय आहेत. डोळ्यामुळे आपण पाहू शकतो, कानामुळे ऐकू शकतो, नाकामुळे वास घेऊ शकतो, जिभेमुळे आपल्याला चव कळते, त्वचेमुळे स्पर्श कळतो. काम करताना हालचालीमध्ये ताळमेळ असावा लागतो. ताळमेळ नसेल तर चुका होऊ शकतात. एखाद्या अवयवात उणीव असेल तर कामे करण्यात अडथळे येऊ शकतात. अडचणीमुळे खचून जाऊ नये, कारण त्यावर मात करता येते. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू. हे नेहमी लक्षात ठेवा, एखाद्या अवयवात दोष असला तरी त्यातून मार्ग काढता येतो, वेगळ्या पद्धतीने आपली कामे करता येतात. तर आता स्वाध्याय पाहू. आजोबांना जेवायला बोलव असे आईने सकीनाला सांगितले, पण सकीनाच्या आजोबांना अजिबात ऐकू येत नाही. आईने जेवायला बोलावले आहे हे सकीना आजोबांना कसे सांगेल? एकतर आजोबांना खानाखुणा करून जेवायला सांगेल किंवा कानात मशीन असेल तर घालायला लावेल. आ जरा डोके चालवा. कालचे दही आज खराब झाले आहे, खाण्याजोगे राहिले नाही हे तुम्हाला कसे समजले? दह्याच्या आंबट वासाने किंवा बुरशी आलेल्या वासाने दही खराब झाले हे कळेल. दोन. पुढे स्वयंपाकघरातील पदार्थांची नावे दिली आहेत, त्यांचा रंग कोणता असतो? एक. हळद पिवळ्या रंगाची असते. कोथिंबीरीची पाने हिरव्या रंगाची असतात. पिकलेली मिरची लाल रंगाची, मीठ पांढरे, कच्चा टोमॅटो हिरव्या रंगाचा असतो. ई. पुढील माहिती कोणत्या ज्ञानेंद्रियामुळे कळते हे लिहा. पेरू गोड आहे हे आपल्याला जिभेवरून कळते. बाहेर कोकिळा गात आहे हे कानामुळे कळते. सूर्यफूल पिवळे आहे डोळ्यामुळे कळते.
हे
उदबत्तीचा वास चांगला आहे हे नाकामुळे कळते. औषध कडू आहे हे जिभेमुळे कळते. टॉवेल खरखरीत आहे हे स्पर्शामुळे कळते. ई. निरीक्षण करून माहिती लिहा. विटीदांडू खेळताना विटीला टोला मारायचा आहे, त्यावेळी कोणकोणत्या अवयवांचा उपयोग करावा लागेल आणि त्याचा ताळमेळ कसा ठेवला जातो? तर विटीदांडू खेळताना एका हाताने विटी व्यवस्थित ठेवून
कमरेतून खाली वाकून
दांडूने विटीला मारावे लागेल. त्यासाठी डोळ्यांचाही वापर करावा लागेल. एकाग्रपणे त्या विटीकडे आणि दांडूकडेही बघावे लागेल. त्यामुळे
हात आणि डोळे यांचा ताळमेळ साधावा लागेल. थोडक्यात उत्तरे लिहा. दाणे भाजताना काकूंनी दोन हातांचा उपयोग कसा केला आहे?
तर आपण येथे चित्रामध्ये पाहू. तर काकूनी मान खाली वाकवली आहे, डाव्या हातातील चिमट्याने कढई धरली आहे आणि उजव्या हातातील उलथन्याने कढईतील शेंगदाणे परतत आहेत. अशा पद्धतीने दोन हाताचा त्यांनी वापर केलेला आहे. दोन, ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? तर ज्ञानेंद्रिय म्हणजे आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारा अवयव. ज्ञानेंद्रियांची आपल्याला कोणती मदत होते? तर आपण पाहू, ज्ञानेंद्रियामुळे आपल्याला सभोवतालच्या परिस्थितीची माहिती समजते. चार, हालचालीमध्ये ताळमेळ का असावा? तर हालचालीमध्ये ताळमेळ असेल तर कमीत कमी चुका होतात आणि काम व्यवस्थित होते, म्हणून हालचालीमध्ये ताळमेळ असावा लागतो. उ एक, डोळ्यामुळे वस्तू किती मोठी आहे किंवा लहान आहे याचा अंदाज येतो. दोन. दोन, टिंबाटिंबा कोणत्या दिशेने येतो ते कानामुळे समजते. आवाज. तीन, हवा टिंबाटिंबा आहे हे वासावरून समजते. कुबट आहे हे वासावरून समजते. चार, वस्तू गरम आहे हे आपल्याला स्पर्शाने समजते, म्हणजे यासाठी त्वचा हे ज्ञानेंद्रिय वापरले जाते. टिंबाटिंबा खाऊन जिभेची आग होते, मिरची खाऊन जिभेची आग होते. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही गायलेले शब्द पुस्तकामध्ये शोधून सुद्धा लिहू शकता. उपक्रम. ज्यांना अजिबातच ऐकू येत नाही अशा व्यक्ती खानाखुणाची भाषा वापरतात, त्याविषयी अधिक माहिती मिळवा. तर ज्यांना ऐकू येत नाही ती कशी खानाखुणाची भाषा वापरतात याची तुम्ही अधिक माहिती मिळवायची. निरनिराळ्या वाद्यांचे आवाज ऐका. तर डमरू, झांज, तबला, ढोलकी अशा अनेक प्रकारच्या वाद्यांचे आवाज तुम्ही ऐकायचे आहेत. ते वेगवेगळे तुम्हाला जाणवतील. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आज आपण गायला जागा थोडक्यात उत्तरे लिहा, जरा डोके चालवा, हा स्वाध्याय अभ्यासला, त्याचबरोबर आपण काय शिकलो याचा आढावा घेतलेला आहे. तुम्ही देखील हा स्वाध्याय सोडवायचा आहे.